नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिंपल लेसची डिझाईन. तर आज आपण असा गोलगळा तयार केलेला आहे. हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, अस्तरचा आहे. तर ह्याला गोलगळा मी तयार करून घेतलेला आहे. ह्याच्यावरती आपण सिंपल लेसपासून डिझाईन तयार करणार आहोत. तर हे अगदी सिंपल साडी आहे, त्यामुळे डिझाईन कस्टमर म्हणले होते की सिंपल करा, जास्त अशी बटबटीत नको, त्यामुळं अशी सोबर अशी करा. तर ही बघा, ही मी लेस आणलेली आहे आणि त्याच्यापासून आपण छान अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर चला आपण करूया सुरुवात. तर मी थोडंसं आखून घेतलेलं आहे, कदाचित तुम्हाला हे फेंट दिसत पण नसेल एखाद्या वेळेस, हे असं व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. तर आता ही लेस आपण त्या पद्धतीनं लावून घेऊयात. तर अशी शिस्तीत आपण अशी टीप मारून घेऊयात. कुठलेही लेसचा वगैरे आकार देताना किंवा लेस लावताना तुम्ही अगोदर चॉकनं मार्किंग करून घ्या व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपला आकार पण व्यवस्थित येईल आणि चुकणार नाही. मी नेहमीच व्हिडिओमध्ये प्रत्येक तुम्हाला सांगत असते की अंदाजे जर करायला गेलं तर एखाद्या वेळेस या साईडची डिझाईन वेगळी होऊ शकते आणि दुसऱ्या साईडची डिझाईन वेगळी होऊ शकते. त्यामुळे तुम्ही अगोदर चॉकनं व्यवस्थित मार्किंग करून घ्या, जसा तुम्हाला आकार द्यायचा आहे तसा, आणि मगच लेस वगैरे लावायला सुरुवात करा. तर बघू शकता ही ह्या साईडची आपली लावून झालेली आहे. आता अनेकदा आपण इथं म्हणजे जे साईडला हे आहे ना फुलांच्या इथं, इथून आपण अनेक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून लेस जर थोडीशी ब्रॉड असेल ना तर ती उचलल्यासारखी दिसू नये ह्यासाठी आपण थोडे डबल टीप मारलेले कधीही चांगलंच, म्हणजे व्यवस्थित प्लेन अशी लेस बसते आणि उचलल्यासारखी होत नाही. अगदी त्या फुलांवरून नका घेऊ, पण फुलांच्या जे साईडला जो स्पेस आहे ना तिथून तुम्ही अशी टीप मारून घेतली तरी सुद्धा चालू शकते. आता ही एक साईडची आपली लावून झालेली आहे लेस. आता आपण ह्या साईडला लेस लावून घेऊयात.
आता इथून आपण सुरुवात करायची आहे लावायला ह्या साईडनं. ज्या आपल्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत ना त्यांना पण हा व्हिडिओ खूपच असा उपयोगी होईल, जेणेकरून सिंपल सिंपल डिझाईन कशा प्रकारे बनवायचे आहे त्यांना पण थोडंसं आयडिया येतील. लेस लावताना थोडीशी टीप बारीकच घ्या, नाहीतर आपला दोरा पूर्ण दिसतो त्याच्यावरती. शक्यतो मॅचिंगचा दोरा वापरा. आता अनेकदा आपण या साईडनं टीप मारून घेऊयात. तर बघू शकता कशी छान अशी आपली लेसपासून डिझाईन तयार झालेली आहे. खूप सिंपल आणि अगदी मी 5 मिनिटात ही लेस तयार केलेली आहे. आणि बघू शकता जास्त वेळही लागत नाही ही लेसची डिझाईन तयार करायला. आपल्या साधे साधे जर ब्लाऊज पीस असेल आणि जर तुम्ही स्वतःचे पण जर ब्लाऊज शिवणार असाल तर अशा पद्धतीची सिंपल डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. आणि जरी तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज शिवायला घेत असाल तर तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन नक्की करू शकता. अगदी खूप कमी वेळेमध्ये आणि खूप छान पद्धतीनं सोबर अशी आपली डिझाईन ही तयार झालेली आहे. तर तुम्ही इथं हवं तर 2-3 बटन पण लावू शकता, एखादा मोठा असा पॅच पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लावू शकता किंवा छोटासा असा बो पण तुम्ही इथं तयार करू शकता आणि त्याला छान असा युनिक लुक पण तुम्ही देऊ शकता. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.